प्रशासनाने जागे व्हायलाच पाहिजे. मोकाट कुत्र्यांवर कारवाई झालीच पाहिजे. महानगरपालिकेने जागे व्हायलाच पाहिजे.
महापालिका अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. महानगरपालिका अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. कुटुंबाला, पीडित कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती.
ना एक तिकडे ठेवून गेले वाल्मिकराव.
अनिल दादा, काय आंदोलन केलंय आज?
दिनांक एक जून रोजी सायंकाळी साडेपाच पाचच्या सुमारामध्ये अरविंद उर्फ बॉबी सचिन गायकवाड, राहणार नागेश्वरी कॉलनी, या चिमुकल्या बाळावर कुत्र्याने प्राणघातक हल्ला करून त्याला ठार केले. आपण पाहत असणार की मनपा प्रशासनाला संबंधित तिथल्या लोकांनी वेळोवेळी निवेदन दिले, अर्ज केले, फोनद्वारे कळवले की इथे पिसाट कुत्र्या कुत्रा आलेला आहे, तो फिरत आहे. त्यांनी बरेच लोकांना चावा घेतलेला आहे, परंतु गेलेल्या तातडीचं हे मनपा प्रशासन यांनी दुर्लक्ष करून त्या दिवशी तो लहान मुलगा आता बळी गेला. याचा निषेध म्हणून आज आमच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने आज या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आम्ही आम्ही एकत्र आलेलो आहे. आज जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहेत की प्रशासनाचा कोणताही एक मोठा अधिकारी त्या ठिकाणी गेला नाही किंवा त्यांना एक स्वातंत्र्य भेट दिली नाही आणि कोणतीही मदत अजून त्यांना मिळाली नाही. आणि आम्ही रामानंद नगर पोलीस स्टेशनचे पी आय यांनी सांगितलं होते की दोन दिवसात आम्ही सखोल चौकशी करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू, जो कोणी दोषी आढळेल आढळेल त्याला. परंतु आज त्या घटनेला नऊ दिवस होत आले, परंतु कोणतीही कारवाई या ठिकाणी झालेली दिसत नाही. परत पिसाट फुटल्यावर कोणतीही कारवाई मनपाने अजून केलेली नाही. आपण पाच हजार दोनशे ते अडीचशे लोकांना चावा आतापर्यंत jalgaon शहरामध्ये, उपनगरामध्ये घेत घेतलेला आहे मोकाट कुत्र्याने. यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना पंचवीस लाखाची आर्थिक मदत आपत्कालीन म्हणून शासनाने द्यावी. आणि इतर एरियामध्ये, इतर भागामध्ये, उपनगरामध्ये जे काही मोकाट कुत्रे आहेत, पिसाळले कुत्रे, यांच्यावर तातडीने कारवाई मनपाने घ्यावी. तत्काळ तो ठेका, तो मुक्ता त्यांनी मक्ता लवकर रिलीज करून त्यांनी कारवाई करावी. यासाठी आज आम्ही अनेक आयुक्तावर आणि जे आरोग्य अधिकारी उदय वाघ, उदय सॉरी उदय पाटील यांच्यावर सुद्धा कलेक्टर साहेबांना कारवाई करावी. यासाठी आज आम्ही सर्व परिवार, पीडित कुटुंबाचे आई वडील, आजी, मामा सर्व आम्ही ते मान्य नाही झाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन रस्त्यावर उतरून छेडू.
मागण्या पूर्ण नाही झालं तर काय करणार सुद्धा आपण?
आज लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केलेले आहे. आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत, कलेक्टर साहेबांनी चर्चा करणार आहोत की आपल्याला जे अधिकार आहे शासनाने दिलेले आहे त्याचा उपयोग करून त्या पीडित कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी आणि यावर काहीतरी तोडगा काढावा म्हणून आपण स्पेशल बाब म्हणून त्यांना पंचवीस लाखाची मदत द्यावी. यासाठी आम्ही आज आंदोलन करणं केलेले आहे आणि कलेक्टर साहेबांना भेट देऊन आमची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू आणि याची सर्व जबाबदारी हे प्रशासनाची राहील, असं आम्ही आजच्या माध्यमात आपल्या मीडिया माध्यमातून सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
हमारी.